नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खोडद या भागात थोरात साहेबांच्या चवळीच्या प्लॉटवर आलो होतो. तर थोरात साहेबांनी ह्या प्लॉटसाठी आपलं स्ट्रायकॉन नावाचं प्रोडक्ट वापरलं होतं आळीसाठी. तर त्यांना काय अनुभव आला ते थोरात साहेब तुम्ही थोडंसं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार, मी शिवाजी थोरात, खोडद या ठिकाणी राहतो. आपलं चवळीचं क्षेत्र आहे एक 20 गुंठे. तर एक 8 दिवसापूर्वी आळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता. त्यावर आळ्यांनी अंडी वगैरे घातलेली होती, छोट्या छोट्या आळ्या होत्या. आता अशी परिस्थिती झाली होती त्यावेळी, ते पान दिसतंय अशी. परंतु आता मी फवारणी केल्याच्या नंतर एक आज 6 दिवस झालेत फवारणी करून. तर आता नवीन जी पानं निघाली ती एकदम फ्रेश आहेत आणि जुनी जी पानं आहेत त्यावरची आळी जाऊन पानं पण सुस्थितीत झालेली आहेत. म्हणजे एक प्रॉडक्ट वापरून मी समाधानी आहे. तर माझं एक शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की आळीसाठी एक उत्तम पर्याय आहे केरनचं स्ट्रायकॉन म्हणून, तर ते वापरायला काही हरकत नाही असं माझ्या अनुभवानुसार.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.